सोलापूर शहरात घरपोळ्यांचे प्रमाण वाढल्याबाबत मान्य पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब तसेच मान्य झोन परिमंडळ कबाडे साहेब तसेच आमचे एकचे साहेब पोलीस आयुक्त तोरडमल साहेब तो यांनी दिलेल्या सूचनानुसार आमचे तपास जे कर्मचारी तसेच अधिकारी यांना मार्गदर्शन करून सतत पेट्रोलिंग करून संशयित इसमांना चेक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते त्यानुसार दिनांक अठ्ठावीस पाच वीसशे चोवीस रोजी एक संशयित बालक जो हातात पिशवी घेऊन जाताना आमच्या कर्मचाऱ्याला मिळाला त्याचा संशय आल्यामुळे त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये दोन लाख अडोतीस हजार दोनशे हजार रुपयाचे कॅश व एक लाख पाच हजार सहाशे पन्नास रुपयाचे सोन्याचे दागिने व बेचाळीस हजार रुपये कॅश असा माल मिळून आला अधिक तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा त्याने एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हातेत दोन घरपोळी चोरी करून चोरून नेलेला आढळून आले सदरच्या पुण्यात बालकाला ताब्यात घेऊन माननीय बाल न्यायालय मंडळापुढे हजर करण्यात आले बाल न्याय मंडळाने त्याला तेरा तारखेपर्यंत रिमांड बाल सुधार घरात ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत